आज बैलपोळा सणानिमित्त शिवसेनेचे काळुस्ते गणप्रमुख भास्कर आहेर यांनी शेतकरी बांधवांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केलेल्या उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धेच्या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिलो. यावेळी प्रथम, दुसऱ्या, तिसऱ्या उत्तेजनार्थ बैलजोडीस बक्षीस म्हणून बादली, टोकारी, ट्रॉफी आमच्या हस्ते देण्यात आली. तसेच सर्व बैलजोडी धारक शेतकरी बांधवांना शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी पाठवलेल्या छत्र्या भेट म्हणून देण्यात आल्या. यावेळी बोलताना शेतकऱ्यांच्या जीवनातील अविभाज्य घटक असलेल्या सर्जाराजाप्रती कृतज्ञता व्यक्त करून सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळा सणाच्या मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून युवा सेना जिल्हाप्रमुख सदानंद भाऊ नवले उपस्थित होते. तसेच विधानसभा प्रमुख दत्ता गुंजाळ, शेतकरी सेना प्रमुख, तालुका प्रमुख अंकुश कडू, कांचनगावचे माननीय सरपंच रामदास गव्हाणे, युवा सेना विधानसभा प्रमुख संदीप जाधव, शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर शेतकरी बांधव उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीख.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.